अथणी शुगर्स व्यवस्थापनाचे आश्वासन, बांबवडे येथील जमीनधारक शेतकऱ्यांचे आंदोलन स्थगित. बांबवडे येथील अथणी शुगर्स कारखाना साईटवर बांबवडे येथील जमीनधारक कर्मचारी आणि बांबवडे सोनावडे येथील जमीनधारक शेतकरी यांनी 2 दिवसापूर्वी कारखाना साईटवर जाणाऱ्या स्वमालकीचा रस्ता जेसीबीने चर पाडून आपल्या विविध मागण्यांसाठी तीव्र आंदोलन केलं होतं. त्यामुळे 2 दिवसापासून येथील कारखान्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. त्याचा कारखान्यावर प्रचंड परिणाम झाला होता. उदय कारखाना आणि अथणी शुगर या दोन्ही व्यवस्थापनाची जमीनधारक शेतकऱ्यांची बैठक पार पडली. यामध्ये चर्चा होऊन कर्मचाऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं.
2 दिवस आंदोलन झाल्यामुळे कारखाना साईटवर वाहतूक ठप्प झाली होती. अथणी शुगर्सच्या जमीनधारक कर्मचाऱ्यांनी वेतनवाढ आणि हुद्देवाढ यासह विविध मागण्यांचं निवेदन अथणी शुगर्स आणि उदय साखरच्या दोन्ही व्यवस्थापनाने स्वीकारले.
दादांच्या आणि खासदार साहेबांच्या शब्दाला जागून जमिनी दिल्या आणि या माळावर एक चांगल्या प्रकारे सहकार साखर कारखाना व डिस्लरी उभा आहे आज. आणि तिथं या सोनाडे बांबोडे गावचे एक 125 ते 150 पोरं जमीनधारक म्हणून कारखान्यात व डिस्लरीवर कामाला आहेत. काय आज त्यांनी एकजुटी कायम राखली.
लवकरच त्यावर सकारात्मक तोडगा काढू असं लेखी निवेदनाद्वारे आश्वासन दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन स्थगित केलं. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत याबाबत कर्मचाऱ्यांनी आज तीव्रतेने दोन्ही व्यवस्थापकांकडे मागणी केली. आपल्या न्याय हक्कासाठी जमीनधारक शेतकऱ्यांनी ही आरपारची लढाई स्वीकारली होती. कोणत्याही कर्मचाऱ्याचे नुकसान होणार नाही, सकारात्मक निर्णय घेऊ, निवेदनाद्वारे केलेल्या मागणीची पूर्तता अत्यंत सकारात्मकपणे करू असं आश्वासन अथणी शुगर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर रवींद्र देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
अनुषंगाने दोन्ही व्यवस्थापनाशी मी चर्चा केलेली आहे आणि ह्या जे काही त्यांचे प्रमुख मुद्दे आहेत याच्यातले प्रामुख्याने ते सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना कुठल्याही प्रकारचा आकसाने काही होणार नाही, कारवाई कुठली होणार नाही आकसाने, हे मी याच्यामध्ये निश्चितपणे सांगतो.
कारवाई कुठली होणार
दुसरं असं की दोन्ही व्यवस्थापन आणि कामगारांचा प्रतिनिधी हे बसून एक महिन्यामध्ये आम्ही आता त्याला उत्तरही मी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक महिन्यामध्ये याच्यामध्ये मॅक्सिमम.
यावेळी जमीनदार कर्मचारी दीपक निकम, बाळासो निकम, दिलीप बंडगर, संजय निकम, संदीप निकम, अरुण निकम, अजित निकम, शेखर पाटील, Mansingh Nikam, Bhagwan Patil, chief chemist Pralhad Patil, chief engineer Amit Patil, chief chemist Pralhad Patil, API Abhijit Patil, PSI Amit Patil, advocate VB Singhan यांच्यासह बहुसंख्येने बांबवडे येथील जमीनधारक कर्मचारी, जमीनधारक उपस्थित होते. यावेळी पत्रकार मुकुंद पवार, रमेश डोंगरे, विकास कांबळे, नथुराम डवरी, रोहित पास्ते या पत्रकारांनी समन्वयकाची भूमिका बजावली. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.